नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी सौ उषा शेळके श्रीराम जन्माचा पाळणा म्हणत आहे. तो तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो कर तुम्ही दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, गुड्या उभारा पाचही रांगा, जो बाळा जो जो रे जो. गुड्या उभारा पाचही रांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विनाकारण होईल जागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची लागे ना सीमा, ऐसे बोलली महादेव भीमा, ऐसे बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसे बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपुल्या घरा, बाण धनुष रामाला करा, बाण धनुष रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणाने नेली, कशी देवा निद्रा लागली, गेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. गेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाडानाया गेला मारुती, जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो. जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, राम जन्मला रूप मंजूळ, गरजे आसमान सूर्यमंडळ, आले मारुती घेऊन नीळ, राम जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. राम जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, कौशल्या मातेने झोका हा दिला जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला जो बाळा जो जो रे जो. नववे दिवशी नवल बाळाचे कळी खुलली जशी कमळाची. प्रसूत झाली त्याच वेळासी, प्रसूत झाली त्याच वेळासी जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्याच वेळासी जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. आधी जाऊनी रावण बघा, इंद्रजिताच्या उडवल्या भुजा. बिभीषणाला केला लंकेचा राजा, बिभीषणाला केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो. बिभीषणाला केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हात्यारे रामाच्या संग, पाची हात्यारे रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हात्यारे रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी हकीकत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. लाईट पडला राम दरबारी, 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण आपले अवतार शोधिले. त्यातून एक युग मागे लोटले जो बाळा जो जो रे जो. त्यातून एक युग मागे लोटले जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नंदीवर बैसले, देशोदेशी वानर लोक लाविले. रामाने मारुतीस स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो.
रामाने मारुतीस स्वराज दिले, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यानी वंदिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यानी वंदिले, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु वशिष्ठ शिष्य बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.